सॅट न्यूजमध्ये सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे मित्रांनो. आणि आज आपण एसटी महामंडळातील मेगा भरतीच्या संदर्भात बोलूया. मित्रांनो, आपल्या सर्वांना विदितच असेल की आपल्या सर्व तरुणांना एक सुवर्ण संधी आलेली आहे. ज्यांना रोजगार हवा आहे त्यांच्यासाठी एसटी महामंडळाच्या जवळपास 17,000पेक्षा जास्त जागा उपलब्ध झालेल्या आहेत. आदरणीय परिवहन मंत्री सरनाईक साहेबांनी या संदर्भात घोषणा देखील केलेली आहे. आणि बरेच जे कर्मचारी असतील, त्यांचे पाल्य असतील, जनरल पब्लिक असतील, यांच्यामध्ये उत्सुकतेचं वातावरण निर्माण झालं की नेमक्या या जागा कशा आणि याच्या अटी शर्ती वगैरे कशा, या संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. मित्रांनो, एसटी महामंडळाच्या ज्या काही 17,000 प्लस जागा आहेत, या 17,000 प्लस जागा नेमक्या st mahamandal भरणार आहे की कोणी दुसरी एखादी कंपनी भरणार आहे, या संदर्भात अजून काही जरी झालेलं नसलं तरी तुमच्या माहितीस्तव सांगू इच्छितो की एसटी महामंडळाच्या चालकाचं जे बेसिक आहे ते जवळपास 18,080 असतं. एकूण जवळपास जो पगार असतो त्याचा तो जवळपास 29-30 हजारच्या आसपास असतो. आणि जर ह्या जागा निघाल्या तर सर्वात महत्त्वाचं असतं तो म्हणजे त्याच्याकडे अवजड वाहन चालवण्याचा परवाना असावा. म्हणजे चालक पदाकरता अवजड वाहन चालवण्याचा परवाना अत्यंत आवश्यक असतो. बॅच आणि बिल्ला हा सोबतला असावा. त्याचसोबत ज्या वेळेला परवाना मिळाल्यानंतरची 3 वर्ष त्या उमेदवाराने कुठेतरी प्रॅक्टिस केली गेली पाहिजे त्याच्याने. म्हणजे उदाहरणार्थ एखादी ट्रान्सपोर्ट कंपनी असेल, एखादी ट्रॅव्हल कंपनी असेल, कुठेतरी त्याने ट्रक किंवा बस हे 3 वर्ष चालवली पाहिजे आणि ह्या सर्टिफिकेटच्या माध्यमातूनच मग त्याला नोकरीला पात्र ठरवण्यात येत असतं. मित्रांनो, जर चालक कम वाहक अशा जागा निघाल्यात तर मात्र चालकाला वाहकाचा बिल्ला देखील असणं आवश्यक आहे. म्हणजे वाहकाचा परवाना अर्थात कंडक्टर लायसन हे देखील RTO ऑफिसमध्ये उपलब्ध होतं. म्हणजे चालक कम वाहक ही जागा असली तर ह्या गोष्टी फार आवश्यक असतात. आणि हे सर्व असताना आपल्याकडे आधार कार्ड, पॅन कार्ड या गोष्टी तर जनरल प्रत्येकाकडे असतातच, ह्या देखील गोष्टी आवश्यक असतात. त्याचसोबत मित्रांनो, जी मेडिकलची प्रोसेस आहे हे नंतरची पायरी आहे. त्याचप्रमाणे पोलीस व्हेरिफिकेशन जे आहे हेही नंतर केलं तरी चालते, परंतु ह्या सर्व गोष्टींची तयारी, मानसिक तयारी करणं अत्यंत आवश्यक असतं. याचसोबत सहाय्यकच्या ज्या काही जागा उपलब्ध होतील या सहाय्यकच्या जागाकरता आपला काही जो काही डिप्लोमा वगैरे असेल, आपला एक्सपिरियन्स सर्टिफिकेट असेल, हे जोडणं अत्यंत आवश्यक असतं. मित्रांनो, याच पद्धतीच्या काही जागा ऑलेक्ट्रा कंपनीने देखील काढलेल्या आहे. म्हणजे एसटी महामंडळाशी संबंधित एक जी कंपनी आहे तिचं नाव आहे ऑलेक्ट्रा. आणि ऑलेक्ट्रा कंपनीने ज्या AC buses रस्त्यावर तुम्हाला धावताना दिसत आहेत त्या AC बसेसच्या माध्यमातून प्रवासी वाहतूक सुरू केलेली आहे. आणि या बसेसमध्ये जर तुम्हाला चालक म्हणून काम करायचं असेल तर या बसेसचा चालक म्हणून काम करताना जवळपास त्याचा पगार 20,000 रुपये लक्षात ठेवा. आणि त्याला पण ह्याच नियम अटी शर्ती हेच आहेत की तुम्हाला चालक वाहक जो काही परवाना आहे तो अवजड वाहनाचा असावा, त्याचप्रमाणे तुम्हाला 3 वर्षाचा एक्सपिरियन्स सर्टिफिकेट असावं, पोलीस व्हेरिफिकेशन असावं, मेडिकल सर्टिफिकेट असावं. या सर्व गोष्टी पार केल्यानंतरच तुम्हाला ऑलेक्ट्रा कंपनीमध्ये सुद्धा संधी आहे. परंतु ऑलेक्ट्रा कंपनीचा कारभार हा ऑलेक्ट्रा कंपनीचे जे विशिष्ट अधिकारी ते हँडल करतात. आणि जर एसटी महामंडळाने ही पूर्ण 17,000ची प्रोसेस राबवली तर ते 17,000 कर्मचाऱ्यांच्या भरतीची पूर्ण प्रक्रिया ही ST महामंडळाचे अधिकारीच पाहतील. सहाय्यक आणि चालकाच्या या दोन पद्धतीच्या, दोन प्रकारच्या जागा आपल्यासाठी उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना या जाग्यामध्ये, या भरतीमध्ये तुम्हाला चांगल्यात चांगलं यश मिळो ही या ठिकाणी मी शुभकामना व्यक्त करतो आणि तुम्हाला मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो की तुम्ही यावं आणि ST my माऊलीच्या सेवेमध्ये दाखल व्हावं. आम्ही या ठिकाणी कार्य करतो, तुम्ही देखील या ST my माऊलीच्या सेवेमध्ये दाखल व्हावं अशी मी परमेश्वर चरणी या ठिकाणी विनंती करतो आणि आपणास परत एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.